दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क: 9518998865, 7499817584, 008615802500 743.
जय महाराष्ट्र. प्रथमतः मी जे पणनचे संचालक आहेत त्यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला व विरोधी पक्षात असतानासुद्धा माझ्यावरती योग्य तो माझ्यातर्फे निकाल दिला. 7 तारखेला तो निकाल प्रसिद्ध झाला आणि त्याच्यामध्ये मार्केट कमिटीने जो माझ्याविरुद्ध एक प्रस्ताव पाठवला होता की माझं पद रद्द करण्यात आलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की 3 मीटिंगला मी गैरहजर होतो असं त्यांनी ते अहवाल बनवून पाठवला होता. मार्केट कमिटीच्या काही संचालकांनी ठराव मंजूर करून पणन संचालकाकडे पाठवला होता. परिस्थिती अशी की ते 100% खोटं होतं आणि मी ज्यावेळेस त्यांनी हे केलं त्या दिवशीच मी एक व्हिडिओ बनवला होता आणि सांगितलं होतं की माझ्याकडं जर मी मिटिंगला नव्हतो तर माझ्याकडे तो जो भत्ता आहे तर त्या भत्त्याचं पाकिट, त्याच्यातले पैसे ते कसं त्या तारखेचं माझ्याकडं आलं. दुसरी गोष्ट, माझ्याकडं तो जो रजिस्टर आहे त्या रजिस्टरवरती मी सही केली आहे, सभापती साहेबांची सही आहे, तर ते मी जर तिथं नव्हतो तर हे सगळं कसं घडलं. त्यानंतर मला असं सांगितलं गेलं की ती मीटिंग तहकूब केली, तर मला तहकूबच्या मीटिंगला येता येणार नव्हतं, तर मी DDR साहेबांकडं आणि AR साहेबांकडे एक पत्र पाठवलं. तिथंच थोरात साहेबांना तर मी लगेच जाऊन रजेचा अर्ज दिला की मला पुढच्या तहकूबच्या मीटिंगला येता येणार नाही, ती पण पोच माझ्याकडे आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी पाहत असताना मुळात मार्केट कमिटीला एखाद्या संचालकाचं पद घालवायचा अधिकारच नाही आहे. तो अधिकार DDR AR साहेबांना त्यांनी अहवाल द्यायचा आणि त्यानंतर जी ती प्रक्रिया आहे, पण कमी नॉलेज असल्यामुळे त्यांनी ते पणन संचालकाकडे पाठवलं आणि त्या संचालकांनी तो त्यांचा आदेश 7 तारखेला रद्द केला आणि माझं पद कायम राहिलं. येणाऱ्या काही काळात विधानसभा झाल्या, त्या विधानसभेत बऱ्याच घडामोडी घडल्या आणि घडत असताना मी त्याचा साक्षीदार आहे. तर ठीक आहे, हे जरी मार्केटच्या संचालकांनी केलेलं असेल किंवा सभापतींना ह्या गोष्टी करायला लावल्या असतील, मी 100% सभापतींना दोष देतोय असं अजिबात नाही आहे. सभापतीच्या खांद्यावर बंदूक ठेवून साजन पाचपुतेंना गोळी घालायची हे काही लोकांनी षडयंत्र तयार केलं आणि सभापतींना सांगितलं, बाबा तो असं असं कर, आम्ही तुझ्या पाठीशी आहे. पण दुर्दैव असं झालं की ज्यावेळेस सभापतींना त्या व्यक्तीची गरज होती त्यावेळेला त्या व्यक्तीने सभापती साहेबांचा फोन देखील उचलला नाही, कारण त्यांची गरज संपली होती. त्यांना असं वाटलं की आता आपल्याला सभापतीची गरज नाही आहे आणि मग आता त्यांना आपण कशासाठी मदत करायची, कारण सभापतींना त्यांनी असा शब्द दिला की तुमच्या प्रकरणात आम्ही तुम्हाला सहकार्य करू जर तुम्ही साजन पाचपुतेंना अपात्र केलं तर. पण ज्यावेळेस सभापतींवरती वेळ आली तर दुर्दैवाने त्या सभापतींचा त्यांनी फोनसुद्धा उचलला नाही, कारण त्यांच्या लक्षात आलं की आपली दोन्ही कामं झाली, म्हणजे सभापती पद गेलं आणि साजन पाचपुतेंचं पद गेलं. पण कसं असतं, सत्य कधी लपत नसतं आणि सत्य हे सत्यच असतं. सभापतींची सुद्धा याचिका जी मी दाखल केली ती सुद्धा त्यांच्या विरुद्ध सुद्धा त्या तारखा आता 19 तारखेला तारीख आहे, ते चाललंय, त्यांना हायकोर्टाने स्टे दिला आहे. आणि माझ्या विषयात तर तो जो मार्केट कमिटीने अहवाल पाठवला होता तो तर रद्दच केला. ते रद्द न होण्यासाठी सुद्धा बऱ्याच ताकदींचा वापर केला होता. पण मी साहेबांना रिक्वेस्ट केली की साहेब, जरी मी विरोधी बाकात बसलेलो असेल तरी जे खरं आहे त्यासाठी तुम्ही न्याय द्या. तर 100% साहेबांनी माझ्यातर्फे निकाल देऊन मला न्याय दिला. आणि मला एक जाणीवपूर्वक एक गोष्ट सांगायची आहे की जसं मध्ये राहुल जगतापांनी सांगितलं की बाबा आमदार साहेबांनी विधानमंडळात गुटखा, पनीर या सगळ्या गोष्टीमध्ये आवाज उचलला, चांगली गोष्ट आहे, काय अडचण नाही. माझी आमदार साहेबांना एकच विनंती आहे की श्रीगोंदा तालुका हा शेतकऱ्यांचा तालुका आहे. कारण तुमचंच एक वाक्य आहे की लोकांना पाण्याशिवाय आणि दादांशिवाय पर्याय नाही, असं तुम्ही एक ब्रीद वाक्य केलं होतं. तर सरकारने कर्जमाफीची घोषणा केली होती, त्याचा आवाज तुम्ही विधानसभेत उचलावा अशी माझी विनंती आहे. श्रीगोंदा तालुक्यात जो पाण्याचा प्रश्न आहे, श्रीगोंदा तालुक्यात शेतकऱ्यांना आजसुद्धा रात्रीची लाईट असल्यामुळे रानात जाऊन काम करावं लागतं, रात्रीचं बिबट्याची भीती आहे, तर ती लाईट 24 तास कशी होईल यासाठी आवाज उचलला पाहिजे. ठीक आहे, गुटखा, पनीर ह्या गोष्टी जरी महत्त्वाच्या असल्या पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचा शेतकरी आहे. तरी येणाऱ्या पुढच्या विधान जे जे अधिवेशन असेल त्याच्यात आमदार साहेबांनी ह्या गोष्टीवरती लक्ष दिलं पाहिजे. आणि जर कर्जमाफी झाली तर मी विरोधी पक्ष म्हणून मी आमदार साहेबांचा जाहीर सत्कार करेल, जर त्यांनी हा प्रश्न उचलून जर त्याच्यावरती अंमलबजावणी झाली तर. आणि तुम्ही जो प्रश्न विचारला की मास्टर माइंड, आता कसं होतं, याच्या आधी स्वर्गीय अण्णाला मास्टर माइंड म्हणायचे लोक, पण स्वर्गीय अण्णांनी असं कोणाचं पद घालवायचं किंवा कोणाचं वाटोळं करायचं ह्याच्यासाठी मास्टर माइंड नव्हते ते. तर एखाद्याला पदावरती बसवायचं याच्यासाठी त्यांना मास्टर माइंड म्हणून ओळखलं जायचं. आत्ताचे मास्टर माइंड जे आहेत ते कोणाचा धंदा बंद करा, कोणाचा चालू करा, आपला कार्यकर्ता आहे त्याची गाडी पकडा, त्याची गाडी सोडा, माझ्याचकडनं माल घेतला पाहिजे, पोलीस स्टेशनला फोन करून ज्याच्यावरती खरंच गुन्हा दाखल झाला पाहिजे त्याच्यावरती होत नाही, पण ज्याच्यावरती नाही झाला पाहिजे त्याच्यावरती गुन्हा दाखल आत्ता सध्या होतोय, कारण पोलीस प्रशासनाला स्थानिक काही मंडळींचा दबाव आहे. आणि राहुल दादांना म्हणजे मला बरं वाटलं की राहुल दादांनी ह्या सगळ्या विषयात आवाज उठवला. तर माझी पण इच्छा आहे, म्हणजे वैयक्तिक आत्तापर्यंत नव्हती, कारण आपण असं कधी राजकारण, मला अण्णांनी ह्या गोष्टी शिकवल्या नव्हत्या, पण आता मला सुद्धा काही लोकांचे प्रताप बाहेर काढावं लागतील, कारण ते जे करतात, मांजर दूध पिती, मांजरेला वाटतं मला कोणीच बघत नाही, पण असं कधीच नसतं. आता मला सुद्धा काही लोकांचे प्रताप बाहेर काढायचे, त्यासाठी माझं काम चालू आहे. योग्य वेळी मी तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी पुराव्यासहित देईल, त्यानंतर मग लक्षात येईल की याच्या मागचा मास्टरमाइंड कोण होता. मला ज्या ज्या लोकांनी माझं पद वाजवण्यासाठी सहकार्य केलं, म्हणजे ते वकील साहेब असतील, सोनी वकील असतील, आणि काही लोक आहेत ज्यांची मी नावं नाही घेऊ शकत, कारण त्यांनी मला विनंती केली की आमचं नाव घेऊ नका, जर आमचं नाव घेतलं तर आम्हाला त्रास होईल. पण त्या सर्व लोकांचे मी मनापासून आभार मानतो. आणि आत्तासुद्धा मार्केट कमिटीत चांगला कारभार झाला पाहिजे, माझी एवढीच विनंती आहे. बाकी माझं याच्यावरती काही मत नाही.
मात्र आता सभापतींची जागा म्हणजे सभापती सुद्धा अडचणीत आले.
ज्या खांद्यावरती बंदूक ठेवून ज्यांना भ्रष्टाचार करायचा होता त्यांची इच्छा होती मी सभापती व्हावं, म्हणजे मी सभापती झालो तर माझा कारभार ते पाहतील. पण ठीक आहे, मुळात मला ही निवडणूकच करायची नव्हती. मी वारंवार सांगत आलो की मितेश नाहटामुळं मला उभं राहावं लागलं आणि मितेश नाहटांचा पराभव झाला आणि मी निवडून आलो. मी तर त्याच दिवशी म्हणलो होतो मी राजीनामा देतो मितेशसाठी आणि मितेशला तुम्ही बिनविरोध द्या, पण ते काय समीकरण जुळलं नाही म्हणून मी आज तिथे, नाही तर मार्केट कमिटीत माझा हा विषय कधीच नव्हता. मार्केट कमिटीत मला टार्गेट याच्यामुळं केलं जात होतं की सभापती साहेब जे काम करत होते त्याच्यामध्ये मला थोड्याशा काहीतरी मला वाटत होतं हे चुकीचं चाललं आहे, तर त्यासाठी मी सभापती साहेबांना सांगितलं होतं की ह्या सगळ्या गोष्टी करू नका, तुम्ही आपलं सरळ सरळ जे असेल ते करा. पण त्यांचा गैरसमज झाला की माझं कोणीच काय करू शकत नाही. तर त्या सगळ्या ज्या गोष्टी होत्या की बाबा त्यांच्या ज्या चौकशा आहेत ह्या त्या सगळ्या मी मग एक अहवाल बनवला आणि सादर केला. तर त्यांचंसुद्धा चौकशी, त्याचीसुद्धा चौकशी चालू आहे. आणि मी जर त्या मार्केटमध्ये नाही राहिलो, म्हणजे याच्यात दोन गोष्टी झाल्या. सभापती साहेबांची अशी इच्छा होती की मी जर नाही राहिलो तर त्या चौकशीमध्ये म्हणजे किंवा त्या चौकशी ज्या चालल्यात तर उद्या मी साजन पाचपुतेला असं सांगतो की बाबा मी तुझी याचिका मागं घेतो, तू माझी घे. पण अशी वेळच नाही आली, मला न्याय मिळाला आणि त्यांचं जे प्रकरण आहे ते अजून न्यायप्रविष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की काही लोकांच्या पोटात दुखत होतं की मी तिथं संचालक होतो, तर त्या लोकांना मला पदावरनं खाली घ्यायचं होतं. मग हे सगळं समीकरण जुळलं सभापतीचं आणि काही लोकांचं. कोणाच्या घरी किती वाजता मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये कोण होतं, कसं असतं, आपण एखाद्याबरोबर दोस्ती केली ना तर ती दोस्ती शेवटपर्यंत टिकवावं लागते. ती जर दोस्ती आपण मधी तोडली ना तर तो दोस्त आपला दुश्मन होत असतो. त्याच्यामुळं ज्यांच्याबरोबर ह्यांची माझं पद घालवण्यासाठी दोस्ती झाली, कालांतराने ते दुश्मन झाले. आणि तो जो तुमचा दोस्त होता ना, त्यांनी तो माझा मित्र झाला आणि तो मित्र होऊन मला त्यांनी सगळं सांगितलंय की तुम्ही कसं ठरलं, कुठं ठरलं, काय ठरलं. त्याच्यामुळं इथून पुढं ज्यांचे प्रताप बाहेर काढायचे त्यांनी दोस्ती पण विचार करून केली पाहिजे, असा माझा त्यांना एक सल्ला आहे. ह्या सगळ्या गोष्टीत सभापतीला मला माझं पद रद्द करायचं होतं कारण त्यांच्या अडचणी होत्या आणि काही लोकांना मी संचालक झालो ते तर सोडा तुम्ही काष्टी ग्रामपंचायतमध्ये सुद्धा तुम्हाला लोकांनी नाकारलंय तरी तुम्ही सारखे वारंवार त्याच्यात हस्तक्षेप करता, सगळ्या गोष्टी जवळून बघता. बघा, काय मला फरक नाही पडत. मी जे केलं नाही मी ते केलं नाही, मी जे केलं ते केलं. आणि मी कालही सांगतो, ठीक आहे, उद्या परत हे माझं पद घालवायचा प्रयत्न करतील असं काय नाही आहे, पण शेवटी सत्य ते सत्य असतं, ते कधी लपत नाही. त्याच्यामुळं मला काय असं कोणाची भीती आहे किंवा असं काय नाही आहे. आणि जवळजवळ आता लोकांना सगळं कळालेलं आहे की कोणी कोणाचा वापर करतं, कोण कोणाचं काय करतं, सगळं तालुक्यातल्या सगळ्या लोकांना ज्ञात आहे. आणि कसं झालंय, आता आज बोलण्याची वेळ नाही आहे ती, येणाऱ्या गोष्टीत येणारा काळ हे दाखवून देईल की आमदार साहेब निवडून आलेत तर ते कसे आले, काय आले, त्याचं माध्यम काय होतं, किंवा जे काय आता भारतात जे चाललंय आपण रोज बघतोय मतांचा घोटाळा हे ते, तर ठीक आहे, शेवटी आमदारकीला पण लोकांनी मतं दिली आहेत, जिल्हा परिषदला देणार आहेत आणि पंचायत समिती येणाऱ्या सगळ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीत तुम्हाला लोक मतदान करणार आहेत. त्यावेळेस कळन की बाबा खरी परिस्थिती काय आहे. कोणी असं समजायचं नाही की मी अमरपट्टा घेऊन आलोय, मी पण नाही समजायचं, म्हणजे मी माझंच सांगतोय. त्याच्यामुळं तुम्ही जर लोकांना त्रास देत राहिले ना तर कदाचित लोक 100% तुमच्या विरोधात जायला 100% घाबरणार नाही. आणि ती परिस्थिती आज, कारण वातावरण एकदम खराब आहे. पोलिसांवरती दबाव आहे, तहसील कार्यालयावर दबाव आहे, म्हणजे प्रत्येक अधिकाऱ्याला इतका दबाव आहे की त्यांनी काम कसं करायचं, आणि दबाव कशासाठी आहे, बरोबर काम करण्यासाठी नाही आहे, चुकीचं काम करण्यासाठी. आता माझ्यावरती गुन्हा दाखल केला की मी गोमांस विकतो, म्हणजे माझ्यावरती देवाने, म्हणजे मी देवाला हात जोडून विनंती करतो की देवाने माझ्यावरती एवढी वाईट वेळ आणावं नाही, जरी आली तरी मी एखाद्याच्या घरी कामाला राहीन पण ते काम करणार नाही. तर ह्या गोष्टी जर साजन पाचपुते बरोबर होत असतील तर सर्वसामान्यांचे काय हाल असतील तालुक्यात. त्याच्यामुळं आता 4.5 वर्ष अजून बुक्क्याचा मार आहे, त्यानंतर मग जनता ठरवल काय करायचं ते.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.